नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे आपण बघत आहोत ह्या सिरीजमधील आजचा दिवस आहे शेहेचाळीसावा आणि आजचे जे औषध आहे हे आहे बुरशीनाशक. आपण बुरशीनाशकांच्याच मागे आहोत आणि कीटकनाशक आपले झालेले आहेत. आपण बुरशीनाशके बघत आहोत जे की आपल्या आता रब्बीच्या पिकांमध्ये कांदा असो, गहू असो, बटाटा असो, टोमॅटो असो, द्राक्ष असो, डाळिंब असो, ह्या सर्व पिकांमध्ये वापरली जाणारी बुरशीनाशके जी की शेतकऱ्याला कंटिन्युअसली लागतात, त्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. तर आजचे बुरशीनाशक जे आहे ते अतिशय ब्रँडेड कंपनीचे आहे, अतिशय छान काम करणारे आहे मित्रांनो. तर कोणते आहे, काय आहे, त्याचा मोड ऑफ ॲक्शन सर्व इन डिटेल बघणार आहोत मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, ब्लिटॉक्स नावाचे बुरशीनाशक आहे. काय? ब्लिटॉक्स नावाचे हे बनवलेले आहे टाटा रॅलिस या कंपनीने. अतिशय छान प्रोडक्ट्स आहे, यांचे रिझल्टही छान देतात. याचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे? स्पर्शजन्य म्हणजे कॉन्टॅक्ट. आता स्पर्शजन्य कसं काम करतं, जिथं औषध पडलं तेथीलच ते बुरशी मारतात, तेथील बुरशीजन्य रोगांचा ते नायनाट करतं, त्यामुळे झालेले जे इफेक्ट आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतं. हे झालं तुमचं स्पर्शजन्य. म्हणजे काय, पानावरती जर पडलं औषध, तुमचं पूर्ण झाड धुवून जर काढलं तुम्ही औषधाने, व्यवस्थित जर फवारा मारला, फवारणी व्यवस्थित केली, स्लो केली, नुसतं पळपळ पळपळ करून न करता जरा सावकाशपणे चालत जर फवारणी केली तर पूर्ण झाड औषधाने धुवून निघतं. त्यामुळे काय होतं, पूर्ण झाड कव्हर होतं, पूर्ण झाडावरील बुरशा, बुरशी किंवा ते बुरशीमुळे झालेले इफेक्ट कव्हर होण्यास मदत होते. स्पर्शजन्य जर येतं तिथं प्रत्येक ठिकाणी दीर्घकाळ नियंत्रणही येतं, जलद परिणामही येतो. ताबडतोब जर औषध पडलं तर लगेच ते काम करायला चालू होतं. ते काय कोणाची येण्याची आणि सांगण्याची वाट बघत नाही. औषध पडलं ते ते बुरशा मारायला चालू करतं. असं हे टाटा रॅलीचं ब्लिटॉक्स आहे, त्याचा स्पर्शजन्य मोड ऑफ ॲक्शन आहे. इनऑर्गॅनिक कॉपर कंपाऊंड हा जो ग्रुप आहे, इनऑर्गॅनिक कॉपर कंपाऊंड याच्याशी बिलॉंग करतं हे ब्लिटॉक्स. कारण काय की ब्लिटॉक्स मधील घटक कोणता आहे? कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन. कोणता घटक आहे? कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनचा. आता डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन म्हणजे कोणतं? Wettable powder formulation. Powder form मध्ये येतं, जी आपण तोंडाला लावतो ती पावडर तशा फॉर्म मध्ये येतं. ते पावडर जर आपण पाण्यात टाकलं तर काठीच्या साहाय्याने किंवा कशाच्या साहाय्याने ढवळून घेणे, व्यवस्थित कालवून घेणे, व्यवस्थित मिक्स करणे आपलं काम आहे. पावडर फॉर्म मध्ये येतं. कोणता घटक आहे? कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डायरेक्ट. जर तुम्ही अर्धा किलो पाचशे ग्रॅमचं ब्लिटॉक्स आणलं तर त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे अडीचशे ग्रॅम हे प्युअर तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड भेटणार. आता प्लस दुसरी गोष्ट काय की हे नुसतं फंगीसाईड म्हणून काम करत नाही, काही अंशी हे बॅक्टेरियासाईड म्हणजे बॅक्टेरियल जे जीवाणूजन्य रोग आहे हेही कव्हर करण्यास मदत करतं. जीवाणूजन्य रोग जे की सपोज काही किडींमुळे येतात, काही असं वातावरण जे आपण म्हणतो एन्व्हायरमेंटल चेंजेस, वातावरणातील बदल किंवा काही झाडाला इफेक्ट होणं म्हणजे जसं की सांगता येईल की कंटिन्युअसली पाऊस असणं, झाड कंटिन्युअसली पाण्यामध्ये असणं, अशा ठिकाणी काय होतं, पाऊस गेल्यानंतर बॅक्टेरिया तिथे जन्म घेतात आणि बॅक्टेरियल आपण इन्फेक्शन म्हणतो, बॅक्टेरियल रोग म्हणतो, जीवाणूजन्य रोग झाडाला येतात. काही अंशी ब्लिटॉक्स हे बॅक्टेरियल म्हणूनही काम करतं. जर यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन हे एक बॅक्टेरियासाइड आहे, म्हणजे काय बॅक्टेरियल अँटी बॅक्टेरियल हे स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, ते मिक्स करण्या केलं जर आपण ब्लिटॉक्समध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन जर टाकलं तर अतिशय छान कॉम्बिनेशन तयार होतं आणि रिझल्टही छान येतात. जर तुमचे फळवर्गीय असेल, बाग वगैरे असेल ना, डाळिंब असो, द्राक्ष असो, त्यानंतर तुमचे टोमॅटो, बटाटा हे जे पिकं आहे मिक्स, लिंबू असो, संत्रा असो, मोसंबी असो, ह्यामध्ये जर तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन मिक्स करून ब्लिटॉक्समध्ये जर, जर टाकलं तर अतिशय छान रिझल्ट येतो. अतिशय छान पद्धतीने ते तुमचं जीवाणूजन्य रोगांमुळे झालेलं इन्फेक्शन, जीवाणू मारण्याचं काम करतं. प्लस याच्यामधील कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के ते बॅक्टेरिया मारणं, बॅक्टेरिया मेले, जीवाणू मेले, काय पाहिजे मित्रांनो अजून? अतिशय छान औषध आहे, दीर्घकाळ नियंत्रण देतं. याचं प्रमाण तुम्ही दोन ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे घेऊ शकता. जर प्रादुर्भाव जास्त असेल तर अर्धा ग्रॅम वाढवू शकता, अडीच ग्रॅम पर्यंतही घेऊ शकता मित्रांनो. आता हे झालं याचे फीचर्स, म्हणजे काय की कसं काम करतं, कोणते घटक आहे, काय मिक्स केलं तर चालतं, प्रमाण किती आहे. आणि आता बघा, हे बघा मित्रांनो, हे कोणकोणत्या रोगांवर चालतं. आता करपा, करपा जर म्हटलं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो, सर्वांना माहित हो, जांभळा करपा असतो, तपकिरी करपा असतो, काळा करपा असतो, हे तीनही करप्याला मारायचं काम करतं. आता जांभळा करपा जो आहे तो कोलिटोट्रियम पुरी या नावाच्या बुरशीमुळे येतो. दोन नंबर सॉरी जांभळा करपा जो आहे, आता जांभळा करपा जो आहे मित्रांनो तो येतो अल्टरनेरिया पोरी नावाच्या बुरशीमुळे. दोन नंबरचा जो काळा करपा आहे तो येतो तुमच्या कोलिटोट्रियम नावाच्या बुरशीमुळे. तीन नंबरचा जो आपला तपकिरी करपा आहे तो येतो स्टेमफिलियम नावाच्या बुरशीमुळे. तर मित्रांनो या तीनही बुरशा मारण्याचं काम, करप्यामुळे झालेला प्रादुर्भाव पिकावरील हे सर्व क्लिअर करण्याचं, या बुरशा मारण्याचं काम कोण करतं? कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी म्हणजेच काय आपलं ब्लिटॉक्स औषध करतं, ब्लिटॉक्स बुरशीनाशक करतं. आता तांबेरा रोग, जो गव्हावरती तांब तांबडटपणा येतो, गव्हाच्या ज्या ओंब्या आहेत या तांब्या ओंब्या आल्यानंतर त्याला केस येतात, ओंबीच्या अगोदर, ओंबीच्या नंतर, ओंबीच्या पिरियडमध्ये तांबेरा रोग येतो. त्या रोगाला कव्हर करण्याचं काम कोण करतं? ब्लिटॉक्स करतं, कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के करतं. फळकूज, हे जे टोमॅटो आहे, द्राक्ष आहे, डाळिंब, लिंबू वर्गीय पीक आहे, यामधील फळकूज जे आहे, फळं कुजून जाणे, फळं सडणे, बरोबर ना, हे जे आपण म्हणतो फ्रूट रॉट म्हणजे फळ सड होणे, बरोबर, फ्रूट रॉट हे कम करण्याचं काम, हे बंद करण्याचं काम कोण करतं? तर ब्लिटॉक्स करतं, कॉपर ऑक्सिक्लोराईड करतं. आता डाऊनी असो, ठिपका म्हणजे काय, लिप स्पॉट, ठिपका, पानावरती ठिपका पडणं, फळावरती ठिपका पडणं, डाळिंबामध्ये पडतो, लिंबूवर्गीय पिकांमध्ये ठिपका पडतो. डिंक्या रोग, डिंक्या रोग म्हणजे कोणता? लिंबूवर्गीय पिकं जे असतात, संत्रा, मोसंबी असो, ते लिंबू असो, ह्या पिकांमध्ये लिंबूवर्गीयमध्ये ठिपका सॉरी डिंका रोग जो आहे लिंबूवर्गीयमध्ये जास्त येतो, तर या डिंक्या रोगापासून हे वाचवण्याचं काम करतं. तर मित्रांनो, हे झालं औषध, हे झालं त्याचं मोड ऑफ ऍक्शन स्पर्शजन्य आहे, त्यामध्ये घटक आहे कॉपर ऑक्सिक्लोराईड. तुम्हाला जर गरज असेल, प्रादुर्भाव जास्त असेल किंवा तुम्हाला जर वाटलं की जीवाणूजन्य रोगही आपल्यामध्ये दिसतात, स्ट्रेप्टोसायक्लिन नावाचं औषध येतं मित्रांनो, स्ट्रेप्टोसायक्लिन, त्यावरती मी एक व्हिडिओ बनवेल. स्ट्रेप्टोसायक्लिन त्यामध्ये टाकून द्यायची, पुडी येते छोटीशी, ती त्यामध्ये एका पंपाची भेटते, ती टाकून द्या. आणि ह्या जर पीक तुमच्या पिकांमध्ये कांदा, गहू, मिरची, टोमॅटो, द्राक्षे, डाळिंब, लिंबू, संत्रा, मोसंबी ह्यामध्ये जर हे रोग असेल तरच हे औषध मारा. ह्यापैकी जर रोग कोणता नसेल तुमच्या पिकांमध्ये, दुसरा रोग असेल तर औषध दुसरं मारा. काय असेल ते कमेंटमध्ये विचारा, मी रोग विचारा मी औषध सांगेल, किंवा तुम्ही औषध विचारा मी त्यावर कोणकोणत्या रोगांवर चालतं हेही सांगेल. मित्रांनो, उगीच कन्फ्युजन करून घेऊ नका, रोग दुसरा औषध तिसरं हे करू नका. दुकानदार आपली शेती व्यर्थ खर्च टाळा, उगाच एखाद्याला मोठं करू नका. आपली शेती हे कष्ट करा मित्रांनो, जे पाहिजे तेच औषध मारा. प्रत्येक याच्यासाठी स्पेसिफिक सांगितलंय. तर मित्रांनो, अशीच काही शंका असेल, एखाद्या औषधाबद्दल माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये विचारा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत इमिडिएटली येईल, नोटिफिकेशनद्वारे येईल. धन्यवाद मित्रांनो.